आपण कुठे ना कुठे ऐकलेलं असतं की ही जमीन 3 गुंठ्यांची आहे, हा प्लॉट 10 गुंठ्यांचा आहे किंवा माझ्याकडे 12.5 गुंठ्यांची शेती आहे. अगदी सामान्य बोलण्यातला शब्द आहे गुंठा, पण या शब्दाचा खरा अर्थ काय आहे हे अजूनही आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत नाही. ग्रामीण भागात, विशेष करून महाराष्ट्रात हा शब्द दररोजच्या व्यवहारामध्ये वापरला जातो, पण याचा अर्थ, याची व्याख्या आणि हे मोजमाप कसं केलं जातं याकडे खूप कमी लोकांचं लक्ष जातं. काही लोकांना असं पण वाटतं की 100 फूट बाय 100 फूट म्हणजे 1 गुंठा, पण ही कल्पना मुळापासूनच चुकीची आहे. आज आपण गुंठा या शब्दाचा खरा अर्थ, त्याचा इतिहास, मोजणीची पद्धत आणि त्याभोवती निर्माण झालेले गैरसमज हे सगळं अगदी साध्या आणि सोप्या भाषेतून समजून घेऊया. सर्वात आधी एक छोटंसं उदाहरण बघा. समजा तुमच्याकडे एक चौकोनी प्लॉट आहे ज्याची लांबी आहे 33 फूट आणि रुंदी आहे 33 फूट. आता याचा गुणाकार केला तर 33 गुणिले 33 उत्तर येतं 1089 स्क्वेअर फूट. तर हे आहे त्या प्लॉटचं क्षेत्रफळ आणि हे क्षेत्रफळ म्हणजे 1 गुंठा. म्हणजे बघा, 1 गुंठा बरोबर 1089 स्क्वेअर फूट. हे जर मी मीटरमध्ये सांगितलं तर जवळपास 101.17 स्क्वेअर मीटर एवढं होतं. अशा प्रकारे 40 गुंठ्यांचा मिळून 1 एकर होतो आणि 100 गुंठे मिळून 1 Hectare होतो. आता आपण हे 33 फूट बाय 33 फूटचे उदाहरण घेतलं आणि त्याचा गुणाकार केला आणि उत्तर आलं होतं 1089 स्क्वेअर फूट म्हणजेच 1 गुंठा. पण 1 फूट म्हणजे नेमकं किती, ते कसं मोजलं जातं, हे सगळं बेसिक लेवल पासून समजून घेऊया. तर बघा, 1 फूट म्हणजे 12 इंच. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्याकडे 1 फूट लांबीचा पट्टा असेल तर तो 12 लहान भागांमध्ये डिवाइड केल्यानंतर तो एक भाग म्हणजे 1 इंच, आणि हे इंच अजून लहान युनिटमध्ये समजून घेतलं तर होतं 2.54 सेंटीमीटर. म्हणजे जर आपण 1 फूट लांबीचं काही मोजतो तर ते होतं 12 गुणिले 2.54 बरोबर 30.48 सेंटीमीटर. हे झाले एकदम बेसिक मोजमाप. बऱ्याच वेळा लोक गुंठ्याचे मोजमाप करतात, पण त्याच्या मुळाशी असलेले ही लहान युनिट जसं की इंच, सेंटीमीटर, फूट याचा संबंध त्यांच्या लक्षात येत नाही. पण जेव्हा तुम्ही ही मोजणी कशामधून तयार झाली हे समजून घेता तेव्हा फक्त माहिती नाही तर खऱ्या अर्थाने तुमची समज निर्माण होतो. पण दुर्दैव म्हणजे बेसिक गणित अनेक लोकांना माहीतच नसतं. बऱ्याच जणांना अजूनही वाटतं की गुंठा म्हणजे लांबीचं किंवा रुंदीचं माप आहे, पण बघायला गेला तर गुंठा हे क्षेत्रफळ मोजण्याचं एक युनिट आहे. म्हणजे जमिनीचा एक ठराविक तुकडा ज्याचं एकूण क्षेत्रफळ 1089 स्क्वेअर फूट असतं त्याला एक गुंठा असं म्हणतात. अलीकडच्या काळात एक गोष्ट खूप व्हायरल झाली, ती म्हणजे गुंठा हा शब्द इंग्रजाच्या एका अधिकाऱ्याच्या नावावरून म्हणजे एडमंड गुंटरवरून आला आहे. काही जण म्हणतात की या गुंटर नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याने भारतात जमीन मोजणी केली आणि त्यासाठी 33 फूट लांबीची साखळी वापरली. पण 33 फूट बाय 33 फूट म्हणजे 1089 स्क्वेअर फूटचा जो तुकडा होतो त्याला गुंठा म्हणायला सुरुवात झाली. आता पाहिलं तर ही कथा ऐकायला खूप आकर्षक वाटते, पण अभ्यासाने पाहिलं तर यामध्ये अनेक चुका आहेत. त्यामागे ना पुरावा आहे ना तथ्य. सर्वात आधी लक्षात घ्या, एडमंड गुंटर हा ब्रिटनमधला गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होता. 1581 मध्ये त्याचा जन्म झाला आणि 1626 मध्ये मृत्यू. म्हणजे स्पष्टच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचाच काळ. या गुंटर साहेबांनी गणितात खूप संशोधन केलं आणि त्यांनी बनवलेली Gunter Chain नावाची 66 फूट लांबीची साखळी आजही जगभरात जमिनीचं मोजमाप करण्यासाठी वापरली जाते. अगदी क्रिकेटचं 22 यार्डचं पिच सुद्धा याच आधारावर म्हणजे एक Gunter Chain या मापान तयार केलं जातं.
पण ही चेन कधीही 33 फूट लांबीची नव्हती. कायम 66 फूट म्हणजे जवळपास 20.12 मीटर इतकी होती. त्यामुळे 33 फूट बाय 33 फूट म्हणजे 1 गुंठा आणि त्यामागे गुंटर चेन हे सिद्ध होणार असा काहीच पुरावा नाही. दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गुंटर हा माणूस कधी भारतात आलाच नव्हता आणि त्याचा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी सुद्धा काहीच संबंध नव्हता. हे सगळं नंतरच्या काळात म्हणजे 18व्या आणि 19व्या शतकात इंग्रजांनी भारतात जमीन मोजणी सुरू केली तेव्हा गुंटरने बनवलेली चेन वापरली गेली. एवढंच फक्त खरं आहे. जर आपण थोडं इतिहासात बघितलं तर गुंठा हा शब्द फक्त व्यवहारापुरता मर्यादित नव्हता. त्याचा उल्लेख 12व्या शतकात ओडिसा येथील कर आकारणीच्या डॉक्युमेंट्समध्ये सापडतो. गुंठा या मोजमापाचा वापर अगदी 1000 वर्षापूर्वी देखील होत होता. काही शिलालेखांमध्ये, जुन्या भूसंपत्ती कर निर्धारण यंत्रणांमध्ये गुंठा ही मेजरमेंट पद्धत वापरली जात होती. ओडिसामधून सुरू झालेला हा शब्द आणि मोजमापाची पद्धत फक्त भारतातच नाही तर पाकिस्तानमध्येही फेमस झाली. आणि भारतामध्ये बघायला गेलात तर विशेष करून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात या राज्यांमध्ये प्रचलित झाली. गुंठा हे एकक इतकं प्रॅक्टिकल आणि पॉप्युलर होतं की आजही रिअल इस्टेट व्यवहारांमध्ये विशेष करून ग्रामीण आणि उपनगरीय भागात गुंठ्यांमध्ये व्यवहार केला जातो. आजच्या डिजिटायझेशनच्या आणि आधुनिक जमीन रेकॉर्डिंग करण्याच्या युगात जरी हेक्टर आणि स्क्वेअर मीटर ही प्रमाणे एकके कागदपत्रांमध्ये वापरली जात असली तरी स्थानिक व्यवहारांमध्ये गुंठा अजूनही टिकून आहे. आपण गुंठा हा शब्दाचा इतिहास समजून घेत असताना एक खास आणि भरपूर लोकांमध्ये प्रचलित असणारी गोष्ट ऐकायला पाहिजे, ती म्हणजे आंबा घाटावरून आरशाच्या मदतीने जिल्ह्यांच्या सीमा ठरवल्या गेल्या. या गोष्टीचा संदर्भ कोल्हापूर आणि रत्नागिरीला जोडणाऱ्या आंबा घाटाशी जोडला जातो. असं म्हटलं जातं की आंबाघाट परिसरात एका उंच ठिकाणी इंग्रजांनी काचेचे आरसे ठेवले होते. या आरशांवर सूर्यप्रकाश टाकून जर एखादं ठिकाण आरशाच्या प्रकाशात दिसलं तर ती हद्द ठरवली जात होती. अशी एक लोककथा फेमस आहे. पण ही गोष्ट जरी ऐकायला आकर्षक वाटत असली तर त्याचे सायंटिफिक एव्हिडन्स असे काही नाहीयेत आणि यामागे कोणताही ऐतिहासिक पुरावा नाहीये. ब्रिटिश सरकारने सर्वे ऑफ इंडियाच्या अंतर्गत 19व्या शतकाच्या मध्यावर महाराष्ट्रात जमीन मोजणीची प्रक्रिया सुरू केली होती. त्यांनी वापरलेली पद्धत होती ट्रायंग्युलेशन मेथड, म्हणजे त्रिकोण रचून जमिनीचे मोजमाप करणे. यासाठी त्यांनी वैज्ञानिक साधनांचा वापर केला, जसं की थिओडोलाइट असेल, लेवल असेल, ट्रान्झिट असेल, बेंचमार्क असेल, साखळी. यामध्ये कुठेही काचेच्या आरशाचा वापर जमीन मोजण्यासाठी केला गेल्याचा कोणताही सरकारी दस्तऐवज, नकाशा किंवा अभिलेख सापडलेला नाही. काही लोककथांमधून अजून एक गोष्ट सांगितली जाते की गुंठा म्हणजे एक दिवसात 2 बैलांनी नांगरून होईल इतकी जमीन. अर्थात ही गोष्ट ऐतिहासिक पुराव्यामध्ये सिद्ध झालेली नाही, पण अशा प्रकारच्या कथांमधून गुंठा हा शब्द केवळ मोजमापापुरता नाहीये तर संस्कृतीचा भाग बनलेला होता हे स्पष्ट होतं. अशा प्रकारचे उदाहरण हेही सांगतात की लोकांच्या दैनंदिन जीवनात पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या व्यवहारात गुंठा हा शब्द किती खोलवर रुतलेला होता.
पण यामधून एक गोष्ट नक्की समजली पाहिजे की पारंपरिक शब्दामागे असलेलं गणित समजून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा 100 फूट बाय 100 फूट म्हणजे एक गुंठा असा गैरसमज केला जातो. प्रत्यक्षात 100 फूट बाय 100 फूट हे होतं 10,000 स्क्वेअर फूट आणि जर ते 1089ने भागले तर जवळपास 9.18 गुंठे एवढा फरक पडतो. या एका चुकीमुळे प्लॉटच्या व्यवहारात लाखोंचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे जेव्हा जमिनीचा व्यवहार करत असाल, मग तो खरेदी असो, विक्री असो किंवा शेतीसाठी घेतलेली जमीन असो किंवा प्लॉटिंग प्रोजेक्ट असो, गुंठ्याचा अर्थ, गणित आणि त्यामागची पार्श्वभूमी समजून घेणं हे सर्वांसाठी खूप जास्त गरजेचं आहे.